एका तरुणीचं एका तरुणाबरोबर लग्न झालेलं होतं आणि लग्न झाल्यानंतर त्या तरुणीचा संसार सुखाचा होईल, सगळं काही आनंदात जाईल असं त्या तरुणीला वाटत होतं. पण मात्र लग्न झाल्यानंतर तिचं ज्या व्यक्तीबरोबर लग्न झालं या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला, सगळं काही सुरळीत चालू होतं. पण मात्र बघता बघता बरेच दिवस, बरेच महिने आणि काही वर्ष निघून गेल्यानंतर तरीही त्या महिलेला मूलबाळ होत नव्हतं. म म्हणून त्या महिलेला आता, त्या तरुणीला आता तिच्या सासरकडच्या मंडळींनी त्रास द्यायला सुरुवात केली होती आणि तिच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं उपचार करायला सुद्धा सुरुवात केली होती. पण मात्र मूलबाळ न होत, कशामुळं होत नाही, काय होत नाही याच्या सगळ्या उपचार करत असताना काही त्यांनी अशा अघोरी प्रथा वापरल्या आणि ज्यामुळं या गावामध्ये, राज्यामध्ये एक खळबळजनक घटना घडलेली आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी घटना घडली आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील एक गाव आहे जामगाव नावाचं आणि याच जामगावमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. महाराष्ट्राला हादरवणारी, पुरोगामी महाराष्ट्राला हादरवणारी ही संपूर्ण घटना आहे. या गावामध्ये राहणारी एक महिला होती, पस्तीस वर्षीय. काही वर्ष तिच्या लग्नाला झालेली होती, पण मात्र तिचं लग्न होऊनसुद्धा तिला मूलबाळ होत नसल्यामुळं सासरच्यांकडून तिच्यावर छळ करण्यात येत होता, तिला त्रास द्यायला सुरुवात करण्यात येत होती, तिच्यावर वेगवेगळे प्रयोग केले जात होते, वेगवेगळे औषधं बिवषधं तिला खाऊ पिऊ घातले जात होते की तिला मूल व्हावं, बाळ व्हावं, सुखाचा संसार सुरू व्हावा. पण मात्र तिला मूलबाळ होत नसल्यामुळं त्यांनी आता तिला त्रास द्यायला सुरुवात केली होती. आता वेगवेगळ्या प्रकारचे उपचार तिच्यावर केले होते, तरीसुद्धा तिला काही फरक पडत नव्हता. म्हणून त्याच नातेवाईकापैकी एका नातेवाईकांना सांगितलं की त्या महिलेच्या शरीरामध्ये एक आत्मा आहे आणि ते आत्मा असल्यामुळं ती गर्भवती होत नाही आहे, तिला मूळबाळ होत नाही आहे. आता त्या घरच्या मंडळींनी, त्या नातेवाईकांनी त्या महिलेला विश्वासात घेतलं आणि नेमकं तुला मूल का होत नाही हे समजून सांगितलं आणि तिला विश्वासात घेऊन एका तांत्रिकाकडं तिला न्यायचं आणि ते भूत काढायचं असं त्यांनी तिला सांगितलं. आणि त्या ठिकाणी सांगितल्यानंतर त्या तांत्रिकाकडं यांच्या चक्रामागं चक्रा सुरू झाल्या. आता तो तांत्रिक त्या महिलेला एका काठीनं मारहाण करू लागला आणि अंगातलं भूत काढायचंय म्हणून जोरजोरात मारू लागला, हाणू लागला. म्हणजे भूत कशा पद्धतीनं काढतात आणि कशा पद्धतीनं मारतात हे त्या पद्धतीनं घडतंय, त्याच पद्धतीनं त्या महिलेसोबत सुद्धा घडू लागलं. आता त्या महिलेला मोठ्या प्रमाणात वेदना होत होत्या. कारण की अशा पद्धतीनं काय असतं, भूत असतं, प्रेत असतं, काय असतं, आत्मा असतात का, असा सुद्धा विश्वास काही जणांचा असतो. तरीसुद्धा त्या महिलेला मोठा त्रास त्या ठिकाणी दिला जात होता. आता हे जे संपूर्ण प्रकरण आहे ते डिसेंबर दोन हजार बावीसपासून ते एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत सातत्यानं त्या महिलेबरोबर घडत होतं. दोन वर्ष त्या महिलेनं हा संपूर्ण त्रास मोठ्या प्रमाणात सहन केला. कधी कधी तिला चापकानं, दांड्यानं, काठीनं, भूत काढण्याच्या बहाण्यानं मोठ्या प्रमाणात मारहाण होत होती. आता तिला या संपूर्ण घ याचा मोठा त्रास झाला होता. तिला आता हे सगळं सहन होत नव्हतं आणि मग तिनं थेट जवळचं गंगापूरचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. जेव्हा पोलिसांनी हे संपूर्ण प्रकरण ऐकलं तेव्हासुद्धा पोलिसांना एक मोठा धक्का बसला. कारण की महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि याच पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अजूनही अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. हे ऐकून मोठा धक्का आजूबाजूच्या लोकांना, परिसरातल्या लोकांना बसलेला होता. आता पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली आहे आणि ज्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे त्यांचा शोध घेत आहेत, त्यांच्यावर कारवाई पोलीस करत आहेत आणि लोकांनी सुद्धा यांच्यावर गंभीर कारवाई करावी, तात्काळ त्यांना अटक करावी अशी मागणी सुद्धा केलेली आहे. पण मात्र जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे आपल्याला या संपूर्ण प्रकरणाहून समजतंय. समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला या गोष्टीच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. कोणाच्याही भावना दुखवणं, मन दुखवणं हा आपला हेतू नाही, पण मात्र जे घडतंय ते मात्र सांगावंच लागन असंच आपल्या या ठिकाणी वाटतं. एकंदरीत हे जे असे प्रकार घडतायत याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.